G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसशी किचनसह वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये सकल मराठा समाज यांच्या वतीनं बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हा बंद ठेवण्यात आला आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये आज सकल मराठा समाज यांच्या वतीनं बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सर्वत्र उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं पाहावयास मिळत असतानाच आता आपण पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातून एक प्रकारे प्रशासनावर दबाव आणण्यासाठी आता बंदची देखील सुरुवात झाली आहे. याची सुरुवात आज अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमधून करण्यात आली आहे. आपण जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर कर्जतमधील सर्व व्यवहार आज सकाळीपासून पूर्णपणे बंद आहेत. नेहमी वाहतुकीचा आणि वर्दळीचा असणारा शहरातील हा मुख्य रस्ता आहे. आपण जर या रस्त्यावर पाहिलं तर आता बऱ्यापैकी या ठिकाणी शुकशुकाट पाहावयास मिळत आहे. शाळामध्ये जाणारे शाळा, कॉलेज, महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि दुग्ध व्यवसायासाठी या ठिकाणी जे आहेत दुग्ध व्यवसायासाठी आणणारे शेतकरी वगैरे एवढे सकाळीपासून आपल्याला या रस्त्यावर देत आहेत. वाहतुकीवर याचा परिणाम झाल्याचा दिसून येतं. आपण जर पाहिलं तर काही प्रमाणामध्ये एस टींची वाहतूक देखील कमी असल्याचं सकाळपासून दिसत आहे आणि सर्व व्यवहार सकाळीपासूनच पूर्णपणे बंद आहेत. आपण जर पाहिलं तर सकल मराठा समाज यांच्या वतीनं हा बंद देण्यात आला असून या बंदमध्ये सर्वजण सहभागी झाले आहेत. तसं जर पाहिलं तर या ठिकाणी सकल मराठा समाज यांच्या वतीनं मागील तसेच विविध संघटना याचप्रमाणे नागरिकांकडूनही कर्जतमधून आणि तालुक्यामधून मोठ्या प्रमाणाने मुंबई येथे गेल्या दोन ते तीन दिवसांपासून वेगवेगळ्या पदार्थाचे जेवणासाठी पदार्थ देखील पाठवण्यात आलेले आहेत. यामध्ये भाकरी असतील, चपाती असतील, चटणी असेल, भाजी असेल, यासह सर्व पदार्थ या ठिकाणी पाठवण्यात येत आहेत. पाण्याच्या बॉटल असतील आणि शेकडो कार्यकर्ते देखील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईकडे गेल्याचं पाहावयास दिसत आहे. आपण जर पाहिलं तर शासनावर आणि प्रशासनावर दबाव आणण्यासाठी आणि सकल मरा या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी आता सर्व पर सर्व ठिकाणाहून आंदोलनाची जोरदार सुरुवात झाल्याचं पाहावयास मिळतं. याची शुभारंभ अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमधून झाला आहे. Zee news चॅनलसाठी गणेश जेवरे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.